नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlogमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असणार. तर मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मालवणी पद्धतीतली अंडाकडी. म्हणजे आधी मी अंडाकडीचे व्हिडिओ अपलोड केले आहेत वेगळ्या पद्धतीत. ही ही पण एक वेगळी पद्धत आहे जिथे आपण वाटण वापरणार वापरणार आहोत मालवणी पद्धतीतलं. तर आपण सगळ्यात आधी अंडाकडी बनवण्या अगोदर आपण इथे वाटण रेडी करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर सगळ्यात आधी पॅन ठेवलाय, ज्याच्यात आपण सुकं खोबरं सगळ्यात आधी भाजून घेणार आहोत. तर मी इथे दोन वाटी सुकं खोबरं घेतलंय. तर इथे अगदी मीडियम गॅसवर आपल्याला ते एकदम लाल लालसर असं भाजून घ्यायचंय. जास्त करपवायचं नाहीये, नाहीतर ते वाटणाला खूप वास येईल. तर आपण इथे सगळ्यात आधी हे खोबरं छान असं भाजून घेऊया. खोबरं तर छान भाजून घेतलंय आपण, ते आता आपण इथे काढून घेऊया. खोबरं काढून झालंय आपलं इथे. तर आता इथे सगळ्यात आधी आपण आल्याचे तुकडे घेतलेत आणि लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. चार एक तुकडे आल्याचे आहेत आणि लसूणच्या पाकळ्या पाच सहा आहेत. त्यात एक चमचा तेल टाकून आपल्याला लसूण आणि आलं ते तेलात चांगलं भाजायचं आहे मंडळी. आलं आणि लसूण भाजून झाल्यानंतर आपण इथे एक मोठा कांदा घ्यायचा आहे उभा चिरून, तो आपल्याला आता त्याच्यासोबत भाजून घ्यायचा आहे इथे. तर आपण कांदा पण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता तिथे कांदाही छान भाजून झालाय. त्यात आपण भाजलेलं सुकं खोबरं जे आहे ते आपण सगळं मिक्स करणार आहोत इथे आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी मिक्सरच्या भांड्यात सर्व वाटण वाटून घेतलेलं आहे मंडळी, तुम्ही बघू शकतात. आणि वाटणाचा जो व्हिडिओ आहे मालवणी पद्धतीतला याच चॅनलला मी अपलोड केलेला आहे. हवी असेल तर लिंक मी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता आपण इथे अंडाकडी बनवायला घेऊ. तर कढई तापत ठेवली आणि त्याच्यात मी दोन मोठे चमचे तेल घेतले, एक छोटा बारीक कापून घेतलेला कांदा घेतलाय आणि थोडासा कढीपत्ता. आपल्याला कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे मंडळी. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर मी इथे आला लसूण आणि मिरचीची एक चमचा पेस्ट घेतली आहे. पेस्ट नाही घातली तरी चालेल, माझ्याकडे आहे म्हणून मी घातली आहे. ती चांगली आपण छान अशी कांद्यामध्ये परतवून घ्यायची आहे मंडळी आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक टॅमॅटो बारीक कापून घ्यायचा आहे आणि तोही त्याच्यात टाकून चांगला परतवून घ्यायचा आहे. आणि यात आपण टाकणार आहोत मीठ. मी इथे एकदाच मीठ टाकणार आहे, चवीपुरतं जेवढं तुम्हाला हवं आहे. आणि तेही चांगलं त्या कांदा टॅमॅटोमध्ये परतवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे.
एक ते दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढणार आहोत आणि परत ते छान चमच्याने ढवळून घ्यायचं आहे मंडळी, कारण मीठ टाकलं ना की कांदा आणि टॅमॅटो चांगला शिजला जातो. यासाठी इथे मी अंडी घेतली आहेत जे जे आपल्याला बनवायचे आहेत, म्हणजे अंडा कढी. तर आता मी इथे मसाले ॲड करणार आहे. मी इथे एक चमचा हळद घेतली आहे आणि दोन चमचे मी मालवणी मसाला घेतला आहे. बाकी कोणतेही मसाले मी वापरले नाही आहेत. मालवणी मसाला नसेल तर तुमचा घरगुती कोणताही मसाला तुम्ही वापरू शकता. तर इथे मसाले पण छान फिरवून घेतले आहेत मी कांदा टॅमॅटोमध्ये. मी इथे तीन ते चार चमचे आपण जे वाटण तयार केलंय ते घेणार आहे इथे. तर आपल्याला चार चमचे वाटण घ्यायचं आहे मंडळी आणि मसाल्यामध्ये वाटण चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण चांगलं परतवून झाल्यानंतर आपण इथे दोन ग्लास तरी पाणी घेणार आहोत आणि मी इथे गरम पाण्याचा वापर केला आहे. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे कोणतीही पातळ भाजी असो किंवा काही असो उकळ येण्यासाठी लवकर मदत होते. थंड पाणी घातल्यानंतर लगेच उकळ येत नाही म्हणून. तर मी इथे दोन ग्लास पाणी टाकलंय त्याच्यामध्ये. त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने ते सगळं मिश्रण छान मिक्स करा करून घेऊया आपण. म्हणजे कसं वाटण आहे ना, तर वाटण चांगलं पाण्यामध्ये मिक्स व्हायला हवं यासाठी. तर ते आपण चांगलं ढवळून घ्यायचं आहे. ते आपण ढवळून घेतोय. ढवळून झाल्यानंतर आपण फक्त पाच मिनिटासाठी ह्याची उकळ काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तिथे छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण इथे जी अंडी आहेत ती फोडून टाकणार आहोत याच्यामध्ये. तुम्हाला जेवढी तुमच्या घरात माणसं असतील त्याप्रमाणे तुम्ही अंडी घेऊ शकतात आणि त्याप्रमाणेच प्रमाण तुमचं वाढवू शकतात. तर आता आपण इथे अंडी सगळी फोडून टाकायची आहेत त्या कढीमध्ये. कढीमध्ये अंडी फोडून टाकल्यानंतर लगेच चमच्याने ते ढवळायचं नाहीये, कारण तुम्ही ढवळलात तर अंडी सर्व विस्कळीत होऊन जातील. तर तसंच ठेवून आपल्याला त्याच्यावर एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटानंतर आपण झाकण काढणार आहोत मंडळी. आणि झाकण काढल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने ते कढी हळूहळू अशी आपल्याला ढवळून घ्यायची आहे. म्हणजे म्हणजे ती अंडी आहेत ती हळूहळू आपल्याला चमच्याने आजूबाजूला करायचे आहेत. खूप जास्त जोरात करायचे नाही तर अंडी वितळल्यानंतर ती अख्खी अंडी राहणार नाहीत. जसं मी चमचा फिरवते त्याच पद्धतीने हळूवारपणे चमचा फिरवून घ्यायचा आहे मंडळी.
आणि त्यानंतर आपल्याला ही कढी एक दहा मिनिटासाठी तरी शिजू द्यायची आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर मंडळी आता तुम्ही बघू शकता तिथे हे बघा अशी अख्खी अंडी राहायला हवीत अंडा कढीमध्ये. तर ही छान अशी अंडा कढी आपली मस्त रेडी झालेली आहे मंडळी. तुम्ही बघू शकतात किती सुंदर झाली आहे. मंडळी अंडा कढी तर आपली इकडे रेडी छान झाली आहे. त्यावर आता बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. मंडळी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. तर आपली इथे कढी रेडी झाली आहे आणि मी त्याचसोबत गरम गरम चपात्या पण रेडी केल्या आहेत. मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मंडळी तुम्ही बघू शकतात आता इथे माझं ताट रेडी झालंय. खूप छान अशी अंडा कढी झाली आहे. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आपण भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.